तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल की नऊवारीचे किती प्रकार असतात, तर नऊवारीचे पुष्कळ प्रकार असतात, पण जे जास्त चालतात तसे 16 पॅटर्नची नऊवारी आपण शिकणार आहोत. आता मी तुम्हाला एकानंतर एक सगळ्या नऊवारीच्या पॅटर्नचे नाव सांगते आणि स्क्रीनवर तुम्ही फोटो पण बघू शकता, म्हणजे तुम्हाला कळेल कोणत्या साडीला कोणतं नाव आहे. तर पहिला पॅटर्न आहे शाही मस्तानी साडी. हा पॅटर्न सगळ्यात जास्त चालतो. दुसरी साडी आहे राजलक्ष्मी साडी, म्हणजे ही शाही मस्तानीच असते, फक्त याची प्लीट फोल्ड केली म्हणजे राजलक्ष्मी होते. तिसरा पॅटर्न आहे ब्राह्मणी साडी. चौथा पॅटर्न आहे पेशवाई. पाचवा पॅटर्न आहे धोती साडी. सहावा लावणी. सातवा कोल्हापुरी मस्तानी साडी. आठवा ब्रह्माक्षी साडी. नववा म्हाळसा साडी. दहावा मयूरपंखी साडी. अकरावा राजनंदिनी साडी. बारावा देवसेना साडी. तेरावा मराठमोळी साडी. चौदावा पेशवाई मस्तानी साडी. 15 कोल्हापुरी साडी आणि 16 कोल्हापुरी लावणी साडी. तर हे सगळे पॅटर्न आपण सविस्तर शिकणार आहोत, तर लगेच सबस्क्राईब करा आणि ज्यांना नऊवारी शिकायची इच्छा आहे त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.